नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासनं आणि मैदापासनं दोन डिश बनवत आहे. इथे मी पनीर घेतलेला आहे, पाऊण कप दूध, मीठ आणि साखर. आता आपण मिक्सरचं पॉट घेऊया, यामध्ये टाकूया पनीर. ही डिश खायला खूप छान लागतं, चहासोबत वगैरे खाऊ शकतो किंवा स्वीट डिश बनवून खाऊ शकतो. मी तुम्हाला दोन्ही प्रकारे दाखवत आहे. पनीर टाकलेलं आहे, यामध्ये थोडंच मीठ टाकूया. थोडंच मीठ टाकलेलं आहे. खूप चविष्ट बनलेली होती ही डिश. मी एकदा बनविलेली, नंतर पुन्हा बनवली आहे. साखर टाकलेला आहे आणि पाऊण कप दूध. मी दूध पूर्ण टाकलेलं आहे. आता आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तूप टाकायचे विसरलेले होते, थोडंच तूप टाकायचं. पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. यापासूनच आपल्याला maida किंवा गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे एक कप फुल maida घेतलेला आहे. जे मिश्रण बनवलेलं होतं यामध्ये टाकूया तांदूळचं पीठ, पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच. थोडे थोडे करून आपण पीठ मळून घेऊया. पीठ सैलसर किंवा गिलसर झाले तर आपण यामध्ये तांदूळचं पीठ टाकू शकतो आणि पुन्हा पीठ मळून घ्यायचं. खूप सैलसर नाही करायचं पीठ. बघा याप्रमाणे, ज्याप्रमाणे आपण चपाती बनवत असतो ते पीठ मळत असतो त्याप्रमाणे. दहा मिनिट भिजून बाजूला ठेवूया. दहा मिनिट झाले आहे. दहा मिनिटांनंतर चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण लाटून घेऊया. मी बाजूला पाक बनवून घेतलेला आहे. पाक खूप घट्ट पण नाही करायचा, एक तारा वगैरे काही नाही, साधा सिंपल पाक करायचा. मी स्वीट डिश बनवत आहे किंवा आपण चाट मसाला वगैरे टाकून त्याप्रमाणे दोन्ही प्रमाणे मी दाखवत आहे. चपाती लाटून घेतलेली आहे. खूप जाडसर नाही लाटायचं, बघा याप्रमाणे.
बाजूचा भाग काढून घेत आहे. स्ट्रीप तयार केलेल्या आहे. याला आपण तूप किंवा तेल लावू शकतो. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तूप नसेल तर तेल लावलं तरी चालेल. ही डिश आपण बनवून पण ठेवू शकतो. खूप क्रिस्पी बनलेली आहे. छान असं तूप लावून घ्यायचं. आता आपण फोल्ड करूया. बघा, छान असं फोल्ड केलेलं आहे. जो भाग ओपन आहे त्या बाजूनी नाही फोल्ड केलं तरी चालेल. डायरेक्ट अशी फोल्ड केल्यानंतर स्ट्रीप ठेवायची आणि असा कट द्यायचा. आपल्याला कट द्यायचा आहे आणि छान असं फूल बनवायचं आहे. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे तर आवडतंच, पण आपल्यासाठी पण चहासोबत वगैरे किंवा सहज अशी स्वीट डिश आपण घरी बनवू शकतो. बोट ठेवायचा आणि गोल आकार देऊन देऊया. नाही ठेवला बोट तरी चालेल, त्याप्रमाणे पण मी दाखविलेले आहे. छान असं फूल बनलेलं आहे. बाजूला थोडा पाण्याचा हात लावायचा आणि कारण आपण तेलामध्ये सोडल्यानंतर निघायला नाही पाहिजे म्हणून पाण्याचा हात घ्यायचा आणि ते चिकटून द्यायचं. छान असं फूल बनलेलं आहे. पुन्हा एक बनवून दाखवत आहे. तूप लावलेलं आहे. फोल्ड करायचं आणि कट देऊया.
बघा, याप्रमाणे सहज आपण फुल आकार देऊ शकतो आणि ही डिश खूप चविष्ट लागतं. लास्टमध्ये पाणी लावत आहे आणि या प्रकारे चिपकून देत आहे. ही मैद्यापासून बनलेली आहे. या प्रकारे पूर्ण फूल मी बनवून घेतलेले आहे. आता आपण गव्हाच्या पिठापासून बनवूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते मळून घेतलेलं आहे आणि आता गव्हाच्या पिठापासून बनवत आहे आपण. तूप लावलेलं आहे, फोल्ड करूया आणि आकार देऊया. ही डिश खूप चविष्ट लागतं, नक्की बनवून बघा, मुलांना तसेच मोठ्यांना खूप आवडणार. मी बनविलेली नंतर पुन्हा बनव बनवलेली आहे, माझ्या घरच्यांना खूप आवडलेली आहे. बोट ठेवून नसेल करता येत तर बघा या प्रकारे गोल गोल राऊंड करून घ्यायचा. लास्टमध्ये पाणी लावूया आणि चिकटून देऊया. ही बनलेली आहे गव्हाच्या पिठापासनं. बाजूला पाक बनवून घेतलेला आहे. थोडी साखर घेतलेली आणि त्यामध्ये थोडंच पाणी टाकून हलका पाक करायचा. खूप एक तारा दोन तारा असा पाक नाही करायचा. बघा सहज आपण या प्रकारे आकार देऊ शकतो. लास्टमध्ये पाणी लावूया आणि चिकटून घेऊया, कारण तेलामध्ये सोडल्यानंतर निघायला नाही पाहिजे.
ही डिश गव्हापासून बनलेली आहे आणि आधी मैद्यापासून बनवलेली आहे. बाजूला तेल कमी गॅसवर गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का बघूया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण जी डिश बनवून घेतलेली आहे ती सोडूया. मीडियम आकारावर, मीडियम गॅसवरच आपल्याला ही डिश तळून घ्यायची आहे. ही डिश दोन गव्हापासून बनवलेली आहे. क्रिस्पी बनतं, खायला पण चविष्ट लागतं. छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत तेलामध्ये होऊ देऊया. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण डिश काढून घेऊया. ही डिश जी काढत आहे ती गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. बाजूची आहे ती गव्हाच्या पिठापासून आहे, गव्हाच्या पिठापासून आहे. ही दोन डिश आणि बाकी मैद्यापासून. छान अशी क्रिस्पी बनलेली आहे. छान अशी डिश बनवून तयार आहे. बा-, बाजूला पाक पण झालेला आहे. मी स्वीट डिश खूप कमी प्रमाणात बनवत आहे. यावर आपण गरम असतानाच पाक टाकूया. पाक थंड असला तरी चालेल, डिश गरम आहे तेव्हाच पाक टाकून देऊया. ज्यांना गोड आवडत असेल त्यांनी गोड प्रकारे बनवूया किंवा ज्यांना चटपटी पाहिजे असेल त्यांनी चटपटी, दोन्ही प्रकारे मी रेसिपी दाखवलेली आहे. ही डिश स्वीट डिश बनलेली आहे. आता आपण चटपटी अशी रेसिपी बनवूया. यामध्ये टाकूया चाट मसाला. तुमच्याकडे पेरी पेरी मसाला असेल तो टाकला तरी चालेल. थोडंच तिखट, थोडंच मीठ.
थोडंच मीठ. ही डिश लगेच संपली म्हणून मी पुन्हा माझ्या घरी डिश बनवलेली आहे. ही चटपटी रेसिपी आहे आणि ही गोड रेसिपी आहे. आता मी ही तर फिनिश झालेली, आता मी चहासोबत खाण्याकरिता माझ्या घरी पुन्हा डिश बनवून घेतलेली आहे. बघा, छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत तळून घेऊया. ही डिश लगेच संपली म्हणून मी चहासोबत खाण्याकरिता माझ्या घरी पुन्हा डिश बनवलेली आहे. छान अशी डिश बनवून तयार आहे. बाजूला दिसत आहे ते मी गव्हाच्या पिठापासून बनवत बनवलेली आहे. बघा, डार्क कलर आलेला ती गव्हाच्या पिठापासनं आणि बाकी आहे ती मैद्यापासनं. खूप सोपी आहे बनवायला, तुम्ही पण बनवून बघा आणि खूप छान लागतं खायला. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.